माननीय श्री विजयकुमारजी भाऊ धोंडीराम सोनवणे, उपाध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटी धाराशिव, संचालक, महाराष्ट्र कंझ्युमर फेडरेशन मुंबई, सरचिटणीस, शिवछत्रपती चॅरिटेबल ट्रस्ट किल्लारी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गुंडाप्पा बिराजदार, श्री बब्रुवन माने, श्री शरद पाटील निलंगेकर, रमेश हेळंबे, डॉक्टर रवींद्र सोनवणे, अक्षराताई सोनवणे, श्री अमर सोनवणे, महादेव पाटील, प्रकाश पाटील, नारायण भोसले, चंद्रकांत चव्हाण, रामराजे सूर्यवंशी, मुख्याध्यापक सलीम शेख यांच्यासह शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय किल्लारी.